नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकामध्ये गुरूंविषयी कसं आदर करावा, कसं काय करावं याच्याविषयी खूप माहिती आहे. या पुस्तकाचे नाव आहे गुरुसेवेचे फळ. या पुस्तकाचे लेखक आहे नथुजी दौलत देवरे. या पुस्तकामध्ये एका स्त्रीविषयी माहिती आहे. एका गावामध्ये एक जोडपे राहत होते, पती पत्नीचे जोडपे. ते सततच भांडणं करत राहत होते. ते दोघे खूप खूप भांडणं करत होते. म्हणून त्यांना कंटाळून त्यांची शेजारीन बाई गाव सोडून गेली आणि म्हणाली, याच्या शेजारी कुणीही राहू नये रे देवा, कारण की हे दोघे खूप भांडणं करतात. यांच्या भांडणांना तंग होऊन मी आता घरी जाणार आहे आणि मी माझ्या गावी जाणार आहे आणि या गावात मी कधीच परत येणार नाही. आणि तिने सर्व गावात ही गोष्ट सांगितली, या घरात कोणी राहू नये, या घरात कुणीही राहू नये. आणि त्या बाईच्या शेजारी आणखी एक बाई राहत होती. त्या बाईला ही बाई गेली होती म्हणून त्या बाईलासुद्धा यांच्या भांडणाचा खूप आवाज येत होता. म्हणून ती बाईने त्यांना त्यांना म्हणाले, तुम्ही भांडणे करू नका, नाहीतर मी या घरमालकाला सांगेन की या दोघांना या घरातून काढून टाका. ते दोघे म्हणाले, नाही नाही, तुम्ही सांगू नका, नाहीतर आम्ही बिनघर होईल आणि आम्हाला याच्याशिवाय दुसरे कोणतेही गाव नाही व आमच्याकडे पैसेसुद्धा नाही. मग त्या दोघांनी या गोष्टीवर खूप खूप विचार केला व त्या दोघांना एक युक्ती सुचली. आता आपण भांडणं करायची नाही आणि मग आपल्याला कुणी काही म्हणणार पण नाही आणि याच्यावर विचार केला. मग 2-3 दिवस असेच गेले. मग परत त्या दोघांनी भांडणे चालू केली. मग ते दोघे 4 ते 5 दिवस एकमेकांना बोललेसुद्धा नाही, बोललेसुद्धा नाही. मग त्यांना विचार केला की आता आता आपण आपल्या लग्नाला खूप वर्ष झाले, आता आपण काय भांडणं करायची नाही. तरीही ते दोघे भांडणच करत होते. मग एके दिवशी ती स्त्री एका बाईच्या घरी दूध आणायला गेली होती. तो दूध आणायला गेल्यानंतर ती बाई त्यांना म्हणाली, काय काय गं बाई, तुम्ही दोघे तर नुसते भांडणं करत राहता, लहान आहात का तुम्ही आता भांडणं करायला? मग ती म्हणाली, नाही, मी लहान नाही, पण माझा नवरा तर छोट्या छोट्या कारणांवर माझ्यासोबत भांडणं करत राहतो, म्हणून मी तर चूप राहणार नाही, मी पण भांडणं करणार, मी अत्याचार सहन करणार नाही. मग ती म्हणाली, अगं तू पण समजून घेत जा. आणि त्या म्हणाल्या, याच्यावर काही उपाय असेल तर सांगा की हो ताई मला. मग त्या आता दुसऱ्या ताई म्हणाल्या, हो गं, आपल्या गावाबाहेर एक आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये एक साधू बाबा आहे. ते साधू बाबा कोणत्याही कारणांवर छान औषध देतात आणि त्याच्या औषधामुळे त्याच्या औषधामुळे गुण तर नक्कीच येतो. आणि मग ती दुसऱ्या दिवशी लगेच ती बाई त्या आश्रमामध्ये गेली. ती त्या साधूबाबांना आपले कारण सांगितले. माझा नवरा माझ्यावर छोट्या छोट्या कारणांवर फक्त भांडत राहतो. तुम्ही मला याच्यावर काहीतरी उपाय सांगा कृपया, नाहीतर आम्ही मरेपर्यंत असेच आमचे दोघांचे भांडणं चालत राहतील. मग ते साधूबाबा म्हणाले, माझ्याजवळ एक रामबाणाचं औषध आहे, हे मी तुला देतो. हे औषध दिल्यानंतर तुझा नवरा आणि तुझ्यामधले भांडणं नक्कीच संपतील. आणि मग ते साधूबाबा त्यांच्या झोपडीमध्ये गेले व तिला औषध दिले. मग ती स्त्री दररोज त्या साधू 2-4 दिवस त्यांची भांडणं झाली नाही. मग ती स्त्री दररोज त्या साधूबाबांची सेवा करण्यासाठी त्या आश्रमात येऊ लागली. 4-5 दिवस ती सेवा करायला येऊ लागली. मग पाचव्या दिवशी तिचा नवरा कामावून घरी आला. कामावून घरी आला, तिचा नवरा खूप रागात होता. काही कारणांमुळे तिच्या नवऱ्याला दुसऱ्याच कुणीतरी काहीतरी म्हणले होते. मग तिचा नवरा दुसऱ्यावरचा ताप तिच्या बायकोवर काढत होता. मग तिचा नवरा रागात असलेला
झाले की धडे
पाहून तिने त्या औषध दिले होते ती गोळी खाल्ली आणि तिचा नवरा तिला काही काही बोलत होता.
5 2 5 3 झाले की 5 4 5.
काही काही बोलत होता. तरीही ती स्त्री काहीच बोलली नाही. ती चुपचाप राहिली आणि ती चुपचाप राहिली म्हणून तिचा नवरा देखील चुपचाप राहिला. आणि असेच त्या स्त्रीने 2-3 वेळा असे केले, 2-3 वेळा केले. मग तिचा नवरा म्हणाला, अगं मी तुझ्यासोबत भांडणं करतो पण तू काहीच का म्हणत नाही? मला आता भांडणं करण्यात काहीही मजा नाही, मग कारण की मला आता संसार सुखाचा, माझा संसार सुखाचा करायचा आहे. मग ती स्त्री आणि तिचा नवरा त्या साधूंच्या इथे गेला आणि त्याची दररोज दररोज सेवा करत होता. सेवा करत असताना तो साधू त्यांना म्हणाला, तुम्ही दोघे असेच सुखी राहा. आणि ती स्त्री साधूबाबाला म्हणाली, धन्यवाद साधूबाबा, तुम्ही माझे हे ऐकले. आणि याच्यामधूनच आपल्याला असा बोध मिळतो की त्या स्त्रीने साधूबाबांची दररोज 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 सेवा केली म्हणून तिला गुरुसेवेचे फळसुद्धा भेटले. धन्यवाद.